हाय गाईज, आज बनवतो आपण पनीर खिमा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
200 ग्राम पनीर, 2 कांदे घेतलेत मिडियम, 2 मिरची घेतले, आलं लसूण असं छोटे छोटे कापून घेतलं आहे, एक टॅमॅटो कापून घेतलं आहे, कोथिंबीर आहे, थोडंसं मटार आहे, पनीर मसाला आहे, घरगुती मसाला आहे, धणे पावडर, जिरे पावडर, थोडीशी हळद आणि थोडं जिरं.
चिरून.
आता आपण जिरं 2-3 चमचे तेल टाकले.
इथे पॅन तापवायला ठेवला आहे. त्यात 3 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यात आपण टाकूया जिरं.
ते पसरलं बघ कसं त्यात.
असू दे.
बघू
त्यात आपण जिरं आता टाकलेलं आहे. मग टाकूया आपण त्यात कांदा, हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकूया ना.
सगळंच टाकते.
आलं लसूण टाकलेलं आहे. आता ते आपण एकत्र करून घेऊया.
आता हे कांदा
हे आता सर्व एकत्र परतवून घेऊया आपण.
चांगला तांबूस होईपर्यंत परतवते. आता गॅस थोडं वाढवते, कमी आहे ना,
मीडियम गॅसवर हे करून घेतोय आपण.
चांगला परतवते. थोडा कलर आला की आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकू, टोमॅटो, हिरवी मिरची सगळं टाकू.
आता हिरवी मिरची आपण त्यात टाकली. आता आपण त्यात टाकणार टोमॅटो.
त्या साईडला जाणं म्हणजे मला हे होते.
माझा कॅमेरा हलवू नकोस तुला.
हो, म्हणून सांगते त्या साईडला हो जरा.
आता हे आपण परतवून घेतोय.
आपण ह्याच्यात हळद टाकून घेऊया,
ह्यात आपण आता थोडीशी हळद टाकत आहोत. मग त्यावर टाकत आहोत मीठ.
थोडंसं मीठ.
पूर्ण आपण लागेल तेवढं टाकणार आहोत की
नाही नाही, नंतर टाकू आपण, आता थोडंसंच टाकून घेतलं. चांगलं परतवून घेऊया.
आपण ह्याच्यात आता टाकतोय पनीर आणि तो पण आपण परतवून घेऊया आता.
पनीर टाकून घेते पनीर.
नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन खिम्म्याची रेसिपी पण आपण टाकलेली आहे, ती पण तुम्ही यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता.
हे चांगलं परतवायचं.
आता पनीर आपलं परतवून झालं आहे, त्यात आपण सगळे मसाले टाकत आहोत जे मगाशी आपण बघितलेले आहेत.
हे सगळं आता टाकायचं. ते पण चांगले 5 मिनटं चांगलं परतवून घेऊया. आता
आता आपण ह्याच्यात काय टाकत आहोत,
थोडंसं गरम पाणी टाकतोय.
जे आपण मगाशी तापवून घेतलेलं आहे.
हो.
वाफ येते मग सगळी कॅमेऱ्यावर.
हो हो.
हे आपण एकत्र करून घेऊया आता.
अजून थोडं टाकूया.
पाणी किती घेतलेलं आहे?
थोडंसं घेतलं आहे, अर्धा पाव वाटी भरून
पाव वाटी एवढं पाणी आपण टाकलेलं आहे.
मीठ घालून घेऊया. थोडासा मग टाकलेला आहे, आता थोडंसं हो थोडं कमी गॅस टाकल्यामुळं.
चवीनुसार टाकूया.
आता आपण हे 2-3 मिनटं वाफ काढून घेऊया.
आता आपण ह्याच्यात टाकत आहोत मटार.
ती टाकायची राहून गेली.
मटार आपण टाकलेली आहे, आता ती पण एकत्र करून घेऊया. ह्याला आता किती वेळ
फक्त वाफ काढून ये, 2-3 मिनटं वाफ काढूया. झाले आपले 3-4 मिनटात.
एक दोन मिनटं अजून कोथिंबीर घालते.
रेडी आहे रेसिपी?
हो, झाले.
ही रेसिपी आपली रेडी आहे आता. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.